आहे, त्रास होणार आहे. You have to से की ह्याचा आउटकम काय आहे. तर सेम इथून सुरू होईल पहिलं तुमचा मुद्दा. दुसरं, ज्यावेळेस तुम्ही कन्व्हिन्स व्हाल की पेनफुल आहे, शिकणं पेनफुल आहे, त्रास होणार आहे, इम्प्रूव्हमेंट पेनफुल आहे, त्रास होणार आहे, then you have to tell yourself की चला मी आजपासनं रेग्युलरली गोल सेट करतो, चॅलेंजिंग गोल सेट करतो आणि त्याला रिव्ह्यू करतो. आता समजा मी माझ्या कॉन्टेक्समध्ये बोलतो, आपण दोन दिवसाची ट्रेनिंग केली आहे, गेल्यानंतर निवांत होऊ नका. एक टार्गेट स्वतःला द्या की चला पुढच्या एक महिन्यामध्ये मी ह्याच्यातल्या ज्या कॉम्पिटन्सी मिसिंग आहेत त्या डेव्हलप करतो, आयदर किंवा टीममध्ये डेव्हलप करतो, what ever. एक चॅलेंजिंग गोल सेट करणं पहिले महत्त्वाचं आहे. Focus on incremental improvement daily हे खूप महत्त्वाचं आहे. जे डायरेक्ट पहिल्या पायरीपासून तुम्ही शेवटच्या पायरीला उडी मारताय तसं नाही आहे. हे काय म्हणतं, इन्क्रिमेंटल, थोडा थोडा थोडा. स्टॉक मार्केट कैसा होता है, थोड़ा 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 थोड़ा. एस I P कैसा होता है, थोड़ा थोड़ा. कंपाउंडिंग इफेक्ट बाद में दिखेगा. डायरेक्ट कंपाउंडिंग नको, सर एक करोड कसे होणार, पहिले पाचशे रुपयाची एस आय पी चालू करा, हजार रुपयाची करा, दीड हजार रुपयाची करा. You start something. Direct म्हणणं, बरेच जण म्हणतात की सेव्हिंगच होत नाही, एस आय पी कशी करू. अरे start from five hundred rupees, pain associate कर. पाचशे रुपयाची एक गोष्ट मी त्याग करतोय, इन्क्रिमेंटल तुला बा नंतर दिसेल ना. नाही मी तर गरीबच आहे, होऊच शकत नाही, तो फिर कुछ नाही होगा. तर इन्क्रिमेंटल हा वर्ड फार महत्त्वाचा आहे. जे काय होणार आहे सर, इन्क्रिमेंटल होणार आहे. तुम्ही लहानाचे मोठे झालात, तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलात, इन्क्रिमेंटल झालंय. पन्नास पन्नास वर्ष झालेत तुम्ही तुम्हाला जन्म घेऊन. आता समजा पन्नास वर्षाचं कोणी असेल, चाळीस वर्षाचं कोणी असेल, साठचं कोणी असेल, साठ वर्ष झाले तुम्हाला जन्म घेऊन. इन्क्रिमेंटल तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. इन्क्रिमेंट, थेंब थेंब तळे साचे, इन्क्रिमेंटल होने वाला आहे. त्याच्यानंतर काय, learn from high achieving role models. Role models ठेवा समाजात, चांगले रोल मॉडेल्स ठेवा. ते आलतू फालतू इंस्टाग्रामवरचे सोडून ॲक्च्युअल रोल मॉडेल्स ठेवा. त्यांची बायोग्राफी वाचा, त्यांच्याबद्दल वाचा, ते काय करतात वाचा. सातत्या सात सिमी सातत्याने तुम्ही सराउंड करा with role models. Role model असणं गरजेचं आहे. आणि रोल मॉडेल कसे असले पाहिजेत, तुमच्या प्रोफाईलच्या कॉन्टेक्समध्ये थोडे अस असावे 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 ते मोठे मोठे रतन टाटा ठेवा, नारायण मूर्ती ठेवा, ते असावे, अब्दुल कलामजी ठेवा. पण तुमच्या, मी तर असं म्हणेल की रोल मॉडेल असेही असले पाहिजेत की जे तुम्हाला फीडबॅक देऊ शकतात, तुमच्या जवळ आहेत.